नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण काजू करी करणार आहेत रेस्टॉरंट स्टाईल. तर त्यासाठी आपण हे 150 ग्रॅम काजू घेतलेले आहेत. त्यातले थोडेसे काजू मी बाजूला घेतलेले आहेत आणि हे थोडे दोन भाग बाजूला आहेत आणि एक भाग वेगळा केलेला आहे. आणि नंतर एक 4 कांदे हे असे कट करून घेतलेले आहेत, अशा स्लाइस करून घेतलेले आहेत. तर आपण अगोदर हे शिजायला टाकणार आहे. बाकी ग्रेव्हीसाठी हे आपण टोमॅटो घेतलेला आहे, नंतर कांदा आहे बारीक चिरलेला आणि आल्याचा थोडासा तुकडा आहे आणि लसणाच्या एक 8-10 पाकळ्या आहेत. तर इकडे आपण गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. तर ह्या गरम पाण्यामध्ये आपल्याला कांदा आणि काजू शिजवून घ्यायचे 5 मिनिट. तर हे कांदा टाकून घेते याच्यामध्ये. आणि याच्यामध्येच आपण हे काजू पण थोडेसे घेतलेले आहेत, ते पण शिजायला टाकणार आहेत. त्याला 5 मिनिट आपल्याला फक्त शिजवून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ टाकते, किंचित उगं थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि छान ह्याला शिजू द्यायचं आहे चांगलं 5 मिनिट आपल्याला, कारण आपण हे वाटून घेणार आहेत पाणी काढून याचं. ते आपण आला आणि लसूण थोडंसं ठेचून घेणार आहे बारीक. खलबत्त्यामध्ये ठेचल्यानंतर छान चव लागते, त्याच्यामुळे ठेचून घेते. हे आपले कांदा आणि काजू छान असे शिजत आलेले आहेत. तोपर्यंत मी ही घरची थोडीशी साय घेतलेली आहे आणि हिला छान असं फेटून घेतलेलं आहे आणि थोडीशी कसुरी मेथी एक घेतलेली आहे. तर हे आपलं छान कांदा आणि काजू एकदम मस्त शिजलेला आहे. तर आपण आता हे थोडंसं असं पाणी निथरून घ्यायचं आहे आणि मिक्सरमध्ये आपल्याला ह्याला वाटून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर तर काढून घेते, डायरेक्ट मी मिक्सरच्या भांड्यामध्येच काढून घेते. तर हे काढून घेतले. आता हे थंड झाल्यानंतर याची छान एकदम पेस्ट करून घ्यायची बारीक. आणि हे आपण पाणी जे आहे शिजवलेले हे आपण टाकून देणार नाहीत, ग्रेव्हीसाठी हे पाणी वापरणार आहेत. तर इकडे आता कढई गरम करायला ठेवली, याच्यामध्ये आपण काजू फ्राय करून घेणार आहेत जे दुसरे ठेवले होते ते.
तर आपण काजू तुपामध्ये, शुद्ध तुपामध्ये फ्राय करणार आहे. तेलामध्ये केलं तरी चालतं, पण थोडंसं क्रीमी लागण्यासाठी किंवा एक शुद्ध तुपातलं जरा थोडंसं टेस्ट वेगळीच येते, त्यासाठी आपण तूप वापरले. तुम्ही बटर वापरलं तरी चालेल. तर हे 2 चमचे मी तूप टाकलेलं आहे आणि याला छान वितळू द्यायचं आहे आपल्याला. आणि वितळल्यानंतर हे आपण काजू आहेत हे आपण टाकून घेणार आहेत आणि फ्राय करून घेणार आहे याला. ते ह्या अशा पद्धतीनं आपले छान गोल्डन कलरवर फ्राय झालेले आहेत काजू. तर काढून घेऊ आपण याला, एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेते. ते हे अशा प्रकारे आपण हे पूर्ण काजू फ्राय केले. तर आपण हे जे तूप टाकलेलं आहे याच्यामध्येच आपण आता तेल टाकणार आहेत थोडंसं. 2 चमचे तेल टाकायचं आहे आणि 2 चमचे तूप आहे. तर तेल तूप वगैरे छान आपलं गरम झालेलं आहे. तर याच्यामध्ये आपण काही खडे मसाले टाकू. तेजपत्ता टाकला, थोडा दालचिनीचा तुकडा टाकते. नंतर 5 वेलची आहेत अशा फोडून घेतलेल्या ते टाकते. नंतर 5 ते 7 लवंग आहेत. नंतर तितकेच मिरे पण घेतलेले आहेत आणि थोडीशी उंची शहाजिरे टाकणार आहे. आणि आता आपण हा बारीक कट केलेला कांदा आहे तो टाकतो आणि छान ह्याला आता सोनेरी कलरवर आपण याला परतून घेणार आहे. एकदम ट्रान्सपरंट झाला पाहिजे कांदा. मस्त सुगंध सुटलेला आहे. तर बघा कांदा छान आपला ट्रान्सपरंट पण झाला आहे आणि कलर पण एकदम असा चेंज झालेला आहे. तर या वेळेला आपल्याला याच्यामध्ये आलं लसण आपण ठेचून घेतलं होतं ते असं जाडसर ते टाकून घेणार आहे आणि छान ह्याला पण 1 मिनिटभर परतून घेणार आहेत आपण. तर याच्यानंतर आपण हे सुके मसाले टाकणार आहे. तर काश्मीरी लाल मिरची पावडर आणि लाल तिखट हे दोन्ही मिक्स मी घेतलेलं आहे 2 चमचे. नंतर जिरे पावडर आहे 1 चमचा, 2 चमचे धने पावडर आहे आणि 1 चमचा गरम मसाला आहे. एवढंच आपल्याला टाकायचं आहे. ते पूर्ण आपल्याला मसाले तळून घ्यायचे त्याच्यात. मस्त सुगंध सुटेपर्यंत आपल्याला याला पण फ्राय करून घ्यायचं आहे छान.
आणि पाव चमचा हळद पण टाकते. हळद टाकली नाही, विसरली होती, तर हळद टाकते थोडीशी. आणि या वेळेला आपल्याला जे आपण टोमॅटो बारीक कट करून घेतलेले आहेत, हे 2 टोमॅटो ते आपण टाकून घेणार आहेत. आणि याला पण चांगलं 4 मिनिट ते 5 मिनिट आपल्याला याला छान नरम होऊ द्यायचे झाकून. तर थोडंसं मीठ टाकते शिजण्यासाठी. अर्धा चमचा टाकते मीठ आणि छान मिक्स करून घ्यायचं. आणि मीडियम गॅसवर याला छान एकदम टोमॅटो एकदम नरम झाले पाहिजे असं आपण याला शिजवून घेणार आहे. चांगलं तेल सुटलं पाहिजे याला. तर 5 मिनिट झालेला आहे, बघू आपण. बघा किती एकदम छान असं तेल पण सुटलेलं आहे आणि छान टोमॅटो आपले नरम झालेले आहेत. थोडेसे राहिलेले चमच्याच्या साह्याने हे असे आपण थोडेसे स्मॅश करून घ्यायचे याला, म्हणजे एकजीव झालं पाहिजे आपलं. तर हे अशा प्रकारे बघा आता टोमॅटो वगैरे काही दिसत नाही. तर आपण आता ही पेस्ट करून घेतलेली कांदा आणि काजूची ही टाकून घेऊ आपण. एकदम स्मूथ अशी झालेली आहे. तर छान मिक्स करून घ्यायचं ह्याला आपण. 1 मिनिटभर फक्त परतून घ्यायचं आहे छान. याच्यानंतर दही घेतलेलं आहे, 2 चमचे दही आहे, हे दही पण टाकायचं आहे आपल्याला. आणि लगेच आपल्याला फेटून घ्यायचं आहे हे पण, म्हणजे फुटत नाही हे दही, त्यामुळे लगेच हलवून घ्यायचं. आणि या वेळेला गॅस आपल्याला एकदम स्लो ठेवायचा आहे, हाय ठेवायचा नाही किंवा मीडियम पण करायचा नाही. तर हे अशा प्रकारे पूर्ण आपण दही फेटून घेऊ. 2 मिनिट शिजू देऊ याला, आणखी झाकून ठेवते.
बघा किती सुंदर कलर आलेला आहे. तर छान आता ढवळून घ्यायचं आहे परत याला. आणि या वेळेला ही आपण जी साय घेतली होती ती साय पण टाकून देणार आहे. मस्त एकदम क्रीमी छान लागते ही साईमुळे, त्याच्यामुळे साय अवश्य टाका. तुम्ही रेडीमेड पण आणू शकता किंवा घरची पण थोडीशी फेटून घेतली तरी चालतं. घरची तर फ्रेश असते साय मार्केटपेक्षा. तर हे छान आपण फेटून घेतलं. बघा आपल्या ग्रेव्हीला टेक्स्चर किती सुंदर आलेलं आहे, एकदम असं क्रीमी, हे अशा पद्धतीनं एकदम छान. कारण ही भाजी जास्त काजूकरी ही नसते, पातळ नसते. आता हे तळलेले जे काजू आहेत ते टाकून घेते आणि छान मिक्स करून घ्यायचं याला. आणि आपण कांदा आणि काजू जे आपण हे शिजायला ठेवले होते ते पाणी पण थोडंसं टाकते. तर बघा आपल्या आता हे पाणी टाकल्यानंतर आपले काजूकरीची कशी असं थिकनेस कसा आहे, तर हे अशा पद्धतीनं आपलं झालेलं आहे. तर आता सगळ्यात शेवटी आपण हे कसुरी मेथी घेतली एक चमचा भरून, हातावर अशी थोडीशी क्रश करून घेतलेली आहे, तर ती आपण वरतून टाकू. याच्यामुळे पण सुगंध सुंदर येतो. आणि 2 मिनिट आपल्याला फक्त ह्याला शिजू द्यायचं आहे. आता झाकून ठेवायचं आहे आणि मंद गॅसवर एकदम शिजू द्यायचं आहे आपल्याला. तर हे छान आता 2 मिनिट आपली शिजून तयार झालेली आहे. तर मी तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून दाखवते. आणि आता वरतून कोथिंबीर टाकून घ्यायची, तर थोडीशी कोथिंबीर मी टाकून घेते, थोडी सुकलेली आहे, तर हे कोथिंबीर टाकते आणि छान मिक्स करायचं आहे. आणि गॅस बंद करते आणि काढून दाखवते तुम्हाला. तर हे अशा प्रकारे आपली मस्त एकदम रेस्टॉरंट स्टाईल काजूकरी तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, कधी असं वेगळं थोडं चटकपटक खायची इच्छा झाली तर काही हॉटेलमध्ये खर्च करण्याची गरज नाही, आपण घरच्या घरी पण झटपट असं बनवू शकता. आणि हॉटेलमध्ये जेवढे पैसे लागतात त्यापेक्षा कमी पैशामध्ये एकदम छान अशी आपली काजूकरी तयार झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. हे वरतून थोडंसं बटर पण टाकायचं आहे आपण, एकदम बटरमुळे छान एकदम टेस्ट येते याला.